मंडळी, आम्हाला Passport size photos काढायचे होते, तर इथे आपल्यासारखे असे पासपोर्ट साईज फोटो काढायला स्टुडिओ नाही आहेत की अरे साहेब असं बघा, इकडे बघा, मानवर करा, खाली बघा, नंतर इकडनं असा फोटो काढ, मागे बॅकग्राऊंड कुठलं पाहिजे, हा मागे बॅकग्राऊंड नाही, बॅकग्राऊंड कुठलं पाहिजे, सगळं हे असं असतं. पण इथे UK मध्ये तुम्हाला जर पासपोर्ट साईज फोटो काढायचे असेल तर स्वतः स्वतः काढा, म्हणजे कॅमेरा घेऊन नाही. तर ते कसं ते बघा. इथे असा फोटो बूथ आहे, हे बघा स्नेहल दाखवते तुम्हाला. इथे असा फोटो बूथ आहे आणि मग इथे गेलात की तुम्हाला तुमचं तुमचं निवडायचं की कशासाठी तुम्ही फोटो काढताय.
लायसन्स आहे, I D proof आहे, इंटरनॅशनल पासपोर्ट व्हिसा आहे का UK पासपोर्टसाठी आहे. इथे कॅमेरा आहे आणि इथे बसायचं आहे.
इथे कॅमेरा आहे, इथे
सो इथे तुम्ही बसलात की फक्त
असं समोर बघायचं आणि फोटो निघतो. चला process.
Photo what you get, correct size I D. मग इथे सगळे कॉन्फिगरेशन आहे. युएस व्हिसासाठी किती साईज, कसं बॅकग्राऊंड हवंय, कसा फोटो हवाय, ते सगळं आतमध्ये आहे.
ह्याच्यात ऑलरेडी सेट आहे त्याच्यात असं त्याच्याप्रमाणे.
प्रत्येक व्हिसा, पासपोर्ट सगळ्यासाठी स्पेसिफिकेशन आहे. आणि आता आपण कंटिन्यू म्हणायचं, त्यांनी सांगितले की अजून एक्स्ट्रा फोटो तुम्हाला दोन पाऊंडात मिळतील. Let's claim the deal. आता बारा पाऊंडात मला बहुतेक चार फोटोग्राफ्स मिळणार आहे. आणि card contact payment, आधी पेमेंट करायचं.
Card contactless payment, पेमेंट कर.
तर मला पेमेंट अप्रूव्ह आहे. आता आता मी कंटिन्यू म्हणणार आणि त्यांनी सांगितलं इन्स्ट्रक्शन की असं नाही पाहिजे आणि तुम्हाला असंच पाहिजे.
असं पाहिजे. ठीक आहे, आता आपण I am रेडीवर क्लिक करा. आता इथे स्नेहल बसली आहे, इथे फोटो निघेल.
I ready click करा आणि त्याचा पडदा लावणार.
आता पडदा बंद.
आता माझा पहिला फोटो आलाय, असा आलाय. तर त्यांनी म्हटलंय की तुम्हाला जर अजून एखादा ट्राय करायचा असेल तर आपण अजून एकदा ट्राय करूया. हे बघा, नऊ अजून मला अटेम्प्ट आहे, नऊ वेळा मी अजून ट्राय करू शकतो.
आपल्याकडे अजून
आता आपण अजून एकदा ट्राय करूया, बघूया.
बाय
ठीक आहे, आता आपण त्यातला एक सिलेक्ट करू.
का अजून एक काढून घ्या नाही तर चांगला आहे, चल घे.
नको आता काय आपण आता यातला ही ही इमेज सिलेक्ट करू and you selected email address टाकला
हा हो, you select images. आता आता स्नेहल तिचा ईमेल I D टाकते, जेणेकरून त्या फोटोच्या डिजिटल कॉपीज देखील आमच्या मेलवर येतील. प्रिपेअरिंग your images print होत आहे आता आणि आपल्या प्रिंट्स इथनं बाहेर येतील. या ठिकाणी दोन फोटो आलेले आहेत मंडळी आमच्या मॅडमचे.
आणि अजून दोन क्लेम केलेत ना आपण.
हो, असे चार फोटोज आलेले आहेत.
सो आता फक्त यातले कापायचे आणि घेऊन जायचे.